नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अजूनही जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोनही विधानसभांचे निकाल स्पष्ट झालेले नाहीत. सध्या एखाद दुसरी कुठचे तरी हरियाणा किंवा जम्मू काश्मीरचे निकाल आलेले असतील, पण एकूण चित्र जे स्पष्ट झालेलं आहे, कारण आता मतमोजणीच्या फेऱ्या आहेत त्या अर्ध्यापेक्षा अधिक पूर्ण झाल्या आहेत आणि त्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली की दोन्ही विधानसभांमध्ये दोन गटामध्ये मतं विभागली गेलेली आहेत. अपेक्षेप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये भाजपला स्वतःच बहुमत मिळेल ही अपेक्षा कोणीही केलेली नव्हती, पण तरीही तिथे नव्वद मध्ये जवळजवळ अठ्ठावीस तीस जागा प्रामुख्याने जम्मूच्या भाजपने मिळवल्या असतील, तर त्यांनी आपली ताकद राखलेली आहे हे स्वीकारावं लागतं. आणि तीनशे सत्तर हटवल्यानंतर किंवा विकासाचे इतके सगळे कार्यक्रम राबवल्यानंतर, योजना राबवल्यानंतर तिथला मुस्लिम मतदार भाजपच्या बाजूने अपेक्षे इतका झुकू शकलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण महत्वाचा विषय जम्मू काश्मीर नाहीच आहे, विषय हरियाणाचा होता. कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोनही लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये अनपेक्षितरित्या चौथ्या नंबरवरून पहिल्या नंबरवर आलेला भारतीय जनता पक्ष हा हरियाणामध्ये तिसऱ्यांदा सरकार बनवण्याच्या परिस्थितीत दिसतोय. आणि त्यामुळे अर्थातच भाजपवाल्यांनी जर फुशारक्या मारल्या, या विजयाचं श्रेय घेतलं तर नवल नाही, हा परत एकदा मोदींचा विजय आहे, भाजपचा विजय आहे वगैरे वगैरे भाजपवाले सांगणार. आणि तितकंच तावा तावाने यावर जर काँग्रेसवाल्यांनी रडायला सुरुवात केली किंवा भाजप विरोधकांनी, उदाहरणार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे वगैरेंनी ईव्हीएमच्या नावाने रडायला सुरुवात केली तर मला नवल वाटणार नाही. साधारणपणे गेल्या लोकसभा निवडणुकीनंतरच्या काळात म्हणजे सहा महिने अचानक मोदी विरोधक आणि भाजप विरोधक आपला ओरिजिनल अजेंडा म्हणजे निवडणूक मतदान यंत्रावर घेण्याविषयीचा जो अजेंडा होते तो विसरून गेले होते. आता परत एकदा हरियाणाने ईव्हीएमच्या नावाने रडगाणं सुरू करण्याची संधी विरोधकांना दिलेली आहे. कालपर्यंत जे, अगदी कालपर्यंत कशाला, आज मतमोजणी सुरू झाल्यानंतर जे तावातावाने हरियाणामध्ये मोदींची लाट कशी ओसरली आणि हरियाणाच नव्हे तर सगळ्या देशातून मोदी लाट कशी ओसरली आहे, मोदींची जादू कशी संपली आहे ते बोलत होते. ते हळूहळू करत जेव्हा प्रत्यक्ष मतमोजणी सुरू झाली तेव्हा निवडणूक आयोग, मतदान यंत्र, मतमोजणी याच्याविषयी दूषणं द्यायला सुरुवात केली. त्यातून त्यांची पराभूत मनोवृत्ती स्पष्ट होते. सुरुवातीपासून मी एक सांगत आलो लोकसभेच्या निकालापासून की भाजपचा पराभव फेक नॅरेटिव्हने केला हे मला अजिबात पटलेलं नाही. भाजपचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला हाच फेक नॅरेटिव्ह आहे हे मी परत परत सांगत राहिलो आणि त्याची साक्ष हरियाणाने दिलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये बघायचं तर जम्मू काश्मीरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत जम्मूचा निकाल वेगळा आणि काश्मीर खोऱ्याचा निकाल वेगळा होता. त्याचंच प्रतिबिंब जसंच्या तसं आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत देखील पडलेलं दिसतंय. आणि विधानसभा हरियाणा बघितली आपण तर लोकसभा आणि आताच्या निकालामध्ये फार मोठा फरक पडलेला आहे. हरियाणामध्ये लोकसभेच्या दहा जागा आहेत आणि दहा पैकी पाच जागा काँग्रेस पक्षाने आणि पाच जागा भाजपने जिंकल्या होत्या आणि त्यामुळे नव्वद जागांची विभागणी करायची तर दोघांना पंचेचाळीस पंचेचाळीस किंवा दोघांना चाळीस चाळीसच्या आसपास मतं मिळायला पाहिजे होती, पण तशी मिळालेली नाही. आणि कालपर्यंत काँग्रेसमध्ये लठ्ठालठ्ठी चालू होती की काँग्रेसचंच सरकार बनणार आहे आणि काँग्रेसला आत्मविश्वास राहुल गांधींनी फुगवलेल्या फुग्यामुळे इतका प्रचंड वाढलेला होता की काँग्रेसमध्ये सुरजेवाला, शैलजा आणि भूपिंदर सिंग हुड्डा या तिघांमध्ये मुख्यमंत्री कोण होणार याची आधीपासून लठ्ठालठ्ठी सुरू झाली होती. बाजारात तुरी म्हणतात ना, तशी परिस्थिती होती. मतदान सुद्धा झालं नव्हतं आणि मतमोजणी सुद्धा झाली नव्हती. पण या निवडणुकीचा आणखी एक हरियाणामुळे सांगता येईल की एक्झिट पोलचा पराभव झालाय, काँग्रेसचा पराभव भाजपने केलेला नाही, भाजपने पराभव केलेला नाही. पण सकाळी पोस्टल मतांची मोजणी सुरू झाली. पोस्टल मतं एक टक्का सुद्धा नसतात, पण नियमानुसार मतमोजणी सुरू होते तेव्हा पोस्टल मतं जे आपल्या जागी मतदान करायला हजर नसतात त्यांना पोस्टाने मत पाठवता येतं आणि त्याची मोजणी झाल्यानंतर जवळपास सगळ्या चॅनेलवर एक्झिट पोलचे गोडवे गाणं सुरू झालं होतं.
झालं, काँग्रेसने सरकार बनवलंच अशी भाषा चालू झाली होती. जेव्हा प्रत्यक्ष व्यवहारी मतमोजणी एकही ईव्हीएमचे आकडे समोर आले नव्हते, तेवढ्यात सगळ्या चॅनेलवर सगळ्या विश्लेषकांकडून काँग्रेसचं सरकार हरियाणात बनणार याविषयी शिक्कामोर्तब सुरू झालं होतं. पण जसजसं पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी पोरी फेरी मतदान यंत्राचे आकडे समोर यायला लागले तसतशी भाषा बदलत गेली आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीतच काँग्रेस आणि भाजप हरियाणामध्ये बरोबरीला येऊन टेकले आणि चौथ्या फेरीपासून भाजप पुढे जाऊन काँग्रेस मागे पडल्याचं चित्र आलं. आणि पाच सात फेऱ्या होत असताना भाजपने आपली आघाडी टिकवून धरली नाही, किंचित वाढवली. तेव्हा काँग्रेसने पहिला पराभव मान्य केला आणि निवडणूक मतदान यंत्राच्या विरोधातलं पहिलं रडगाण्याचा सूर काँग्रेसचे माध्यम विषयक प्रमुख जयराम रमेश यांनी लावला की मतमोजणीच्या आठ दहा फेऱ्या झालेल्या असताना निवडणूक आयोग आपल्या वेबसाईटवर फक्त चौथ्या फेरीपर्यंतचेच आकडे का दाखवतोय? निवडणूक आयोगाने भले कितीही लेट केला असेल तरीही झालेले आकडे बदलत नसतात, एवढं सुद्धा तारतम्य काँग्रेसकडे आणि काँग्रेसची चमचेगिरी करणाऱ्या माध्यम पत्रकारांसमोर उरलेलं नाही तारतम्य, आणि त्याचा हा परिणाम होता. त्यामुळे जयराम रमेश यांनी निवडणूक आयोगावर जो आरोप केला त्याची पुनरुक्ती एक एक करत काँग्रेस प्रवक्ता सगळ्या चॅनेलवर करायला लागला. आणि एक गोष्ट स्पष्ट झाली की आता परत एकदा हरियाणाच्या निकालानंतर सहा महिने सहा महिने थंडावलेलं जे ईव्हीएम विरोधातलं रडगाणं आहे ते सुरू होणार. खरं तर सकाळी सकाळी याची चाहूल लागण्यापूर्वीच संजय राऊत जे इंडी आघाडीचे प्रवक्ते झालेले आहेत त्यांनी हे रडगाणं सुरू केलं होतं की नायब राज्यपाल नायब काय ते सैनी नावाचे जे हरियाणातले भाजपचे मुख्यमंत्री आहेत यांनी सगळा बंदोबस्त केला असं म्हटलंय. याचा अर्थच मतदानाच्या मतमोजणीत गफलत केली जाणार हा सूर लावला होता आणि त्याच्या वरचा सूर जयराम रमेश यांनी लावला आणि निवडणूक आयोगावरच शंका व्यक्त केली. त्यामुळे मित्रांनो, आता महाराष्ट्राची निवडणूक, झारखंडची निवडणूक, दिल्लीची निवडणूक, बिहारची निवडणूक या पाठोपाठ विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आणि त्यानिमित्ताने मी आत्ताच तुम्हाला सांगतो की आणखीन एक दिवसात किंवा दोन दिवसात किंवा पुढच्या बारा तासात परत एकदा काँग्रेस आणि भाजप विरोधकांचा तोच जुना सूर जोर जोरात आळवायला सुरू होणार. त्याचं काय म्हणतात त्या सुराचं नाव राग ईव्हीएम, राग ईव्हीएम आहे. आणि ईव्हीएम विरोधातली रडगाणी आता जोर जोरात सुरू होईल की ईव्हीएम मध्ये गफलत आहे. यांचं लॉजिक, यांचं तर्कशास्त्र अगदी सोपं आहे. भाजप जिंकला की ईव्हीएम गडबड करते, पण भाजप हरला की मात्र ईव्हीएम बरोबर असतं. लोकसभेमध्ये भाजपने बहुमत गमावलं त्यानंतर कोणीही ईव्हीएमची तक्रार करत नव्हता, कोणीही ईव्हीएमची तक्रार करत नव्हता. आता सुद्धा ईव्हीएम वरच जम्मू काश्मीरमध्ये मतदान झाले ते बरोबर आहे, पण हरियाणामध्ये ईव्हीएम गडबड करते किंवा निवडणूक आयोग गडबड करतोय हे टाहो फोडून सांगणं इथेच तुम्हाला कळतं की यांना पराभव पचवता येत नाही आणि यश सुद्धा पचवता येत नाही. तुम्ही जिंकला तेव्हा सुद्धा तुम्ही म्हणायला पाहिजे होतात की ईव्हीएम मध्ये गडबड आहे. काँग्रेस बावन्न वरून नव्याण्णव आली तरीही ईव्हीएम मध्ये गडबड आहे, तो आमचा किंवा राहुल गांधींचा विजय नाही हेच म्हणायला पाहिजे होतं. पण गडबड तिथेच आहे की पराभव पचवता येत नाही आणि यश पण पचवता येत नाही. पण असो, हरियाणाच्या या निकालानंतर एक गोष्ट साफ सांगता येते की आता परत एकदा जी राजकारणाची मैफल आहे ती राग रडगाणे किंवा राग ईव्हीएम या रडगाण्यापासून सुरू होणार आहे आणि पुढले अनेक निवडणूक निकाल आपल्याला बघताना ईव्हीएम रडगाणं ऐकावं लागणार आहे. मित्रांनो, ही माझी हरियाणा जम्मू काश्मीर निकालानंतर निकालाच्या दरम्यानची पहिली प्रतिक्रिया आहे. या विषयावर मी अधिक नंतर बोलणार आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.